बातमी दिल्लीमधून आहे. संसदेमधील प्रशिक्षणासाठी आलेल्या आमदारांसाठी आज स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी सर्व आमदारांना हे निमंत्रण दिलेलं आहे. महाराष्ट्रामधील 90 आमदार सध्या दिल्लीमध्ये आहेत. सर्वपक्षीय आमदारांना श्रीकांत शिंदे यांनी हे निमंत्रण दिल्याची माहिती मिळते. दिल्लीमध्ये विधानसभा सचिवांकडून विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदारांसाठी प्रशिक्षण शाळा आयोजित करण्यात आलेली आहे. तर विधिमंडळ सचिवालयानं आयोजित केलेल्या प्रशिक्षणासाठी 78 आमदार सध्या दिल्लीमध्ये आहेत आणि त्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिल्लीमधील घरी या निमंत्रणाचं सध्या सगळ्यांना बोलावणं हे धाडलेलं आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे,
बिलकुल, खरं तर महाराष्ट्रातील विधानसभेचे आमदार दिल्लीमध्ये आलेले प्रशिक्षणासाठी आलेले आहेत आणि या प्रशिक्षणासाठी आलेल्या आमदारांना सुद्धा श्रीकांत शिंदे यांनी निमंत्रण पाठवलेलं आहे आणि संध्याकाळच्या सुमारास घरी येण्याचं निमंत्रण पाठवलेलं आहे की जे निवासस्थान जे आहे ते सरकारी शासकीय निवासस्थान आहे श्रीकांत शिंदे यांचं आणि जे राज्यातील प्रमुख वेगवेगळ्या राज्यातील शिवसेनेचे प्रमुख आहेत तर त्यांच्यासोबतच या आमदारांना पण त्यांनी निमंत्रण पाठवलेलं आहे. मग आज त्यांच्या निवासस्थानी डिनर डिप्लोमसीसाठी कोण कोण जाते हे पाहावं लागणार आहे.
निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.